नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये प्रत्येकाला कधी ना कधी संकट येतच असतात. कधी घरात अडचण, कधी पैशांचं संकट, कधी आरोग्याचं आणि कधी नात्यांमधलं. कधी आपल्यालाच लोकांकडून गैरसमज, तर कधी बाहेरचं जग आपल्या विरुद्ध उभं राहतं. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, संकट हे शिक्षा नसतं, तर ते स्वामींचं परीक्षण असतं. आणि जो भक्त या परीक्षणात स्थिर राहतो त्याला स्वामी समर्थ स्वतः आधार देतात आणि म्हणतात, अडचण आली म्हणजे माझं लक्ष त्या भक्ताकडे वळलं आहे. म्हणून पहिलं काम तर घाबरायचं नाही. आपल्याला अनेकदा वाटतं, हे माझ्याच बाबतीत का घडतं? पण स्वामी सांगतात, प्रत्येक संकटाच्या मागे काहीतरी कारण असतं. ते कारण पूर्वजन्माचं कर्म किंवा सध्याच्या कृतीचे परिणाम किंवा स्वामींची शिकवण असू शकते. स्वामी समर्थ म्हणायचे, जो संकटात स्थिर राहतो तोच खरा माणूस आहे. मग संकटाचं मूळ शोधा. मी कोणावर अन्याय केलाय का? मी कोणाला दुखवलंय का? मी स्वतःकडे दुर्लक्ष केलंय का? किंवा मी परमेश्वराचा विश्वास कमी केलाय का? ही आत्मपरीक्षा करा. कारण संकट हे आपल्याला थांबून पाहायला भाग पाडतं. ते सांगतं, थोडं थांब आणि दिशा बदल. संकट आलं की मन हलतं, घाबरतो, रडतो, झोप उडते, विचार थांबत नाहीत. पण त्या क्षणी एकच गोष्ट करा, श्वासावरती नियंत्रण आणि स्वामींचं नामस्मरण. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, नामस्मरणात जी ताकद आहे ती इतर कशामध्येच नाही. आणि आपले गुरु श्री स्वामी समर्थ यांचं नामस्मरण म्हणजे सगळ्या संकटांपासून मुक्तताच आहे. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी म्हणत राहा, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. मन जितकं घाबरतं तितकं मनावर लक्ष द्या आणि या नामाचा उच्चार करा, कारण हेच एक औषध आहे. स्वामी समर्थांनी अनेकदा संकटातून बाहेर काढलं, पण त्यांनी एकच सांगितलं, माझं नाव घे, बाकी मी पाहतो. मग आपलं मन ज्या क्षणी तुटतंय त्या क्षणी स्वामींचं नाव धरा. कारण जेव्हा स्वामींचं स्मरण करता तेव्हा स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात उतरायला चालू होतात. आणि स्वामी समर्थांनी सांगितले देखील, भक्ता, जेव्हा वेळ अवघड होते तेव्हा तोंड बंद आणि नाम चालू ठेवा. हे वाक्य पुरेसं आहे जीवन बदलायला. कारण संकटात बोललेलं प्रत्येक वाक्य भविष्य ठरवतं. राग, नकारात्मक विचार, स्वतःवर दोष हे सगळं संकट वाढवतं. त्यामुळे स्वामींचा उपाय अगदी सोपा आहे. सगळ्यात पहिला म्हणजे नामस्मरण करा. दिवसभर चालताना, बसताना, जेवत असताना स्वामींचं नाव घ्या. दुसरी गोष्ट आपल्याला कोणती करायची आहे, जर आपल्यावरती कोणतं संकट आलं असेल तर आपल्याला दान करायचं आहे. संकटातून बाहेर पडायचं असेल तर कोणाला तरी मदत करा. अन्नदान, वस्त्रदान किंवा कोणतीही सेवा तुम्ही करू शकता.
तिसरा उपाय म्हणजे स्वामींचा दररोज एक दिवा लावा. स्वामींच्या नावाने आपल्याला देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये दिवा लावायचा आहे. असं जर केलं तर 11 दिवसांमध्ये तुमचं जे काही संकट आहे ते नाहीसं होईल आणि याची अनुभूती तुम्हाला लवकरच मिळेल. स्वामींच्या पादुकांना नमस्कार करा आणि म्हणा, माझं मन स्थिर ठेवा. काही काळ मौन धरा, कारण मौनातच उत्तर सापडतं. स्वामी समर्थ म्हणतात, देव हा दगडात नाही तर भक्ताच्या धैर्यात आहे आणि मनामध्ये आहे. स्वामी समर्थ संकटाकडे अडथळा म्हणून कधीच पाहत नाहीत. ते म्हणतात, संकट म्हणजे स्वामींनी दिलेली परीक्षा आहे, जी की तू अजूनही माझ्यावर विश्वास ठेवतोयस का नाही हे पाहायचे आहे. तेव्हा संकटात म्हणत राहा, स्वामी तुमच्यावर माझा संपूर्ण विश्वास आहे. आणि त्या एका वाक्यात अमर्याद शक्ती आहे, कारण श्रद्धा जिवंत असेल तर कोणतंही संकट आपल्याला हरवू शकत नाही. स्वामी समर्थ अनेकदा म्हणायचे, भक्ता, संकट आलं म्हणजे भिवू नकोस, संकट माझ्या रूपातच आलं आहे. मग ते संकट स्वामींचं वेषांतर असेल आणि ते येतं आपल्याला शिकवायला, समजूत काढायला, मजबूत बनवायला आणि पुढच्या मोठ्या आशीर्वादासाठी तयार राहायला. त्यामुळे संकट टाळायचं असेल तर काही साध्या गोष्टी रोजच्या आयुष्यात तुम्ही घेऊन येऊ शकता. जसं की सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. पहिलं 5 मिनिटं फक्त आणि फक्त ओम श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे. काहीच बोलायचं नाही, फक्त हा नामस्मरणाचा जप आपल्याला करायचा आहे. दररोज घरामध्ये अगरबत्ती लावायची आहे. सुगंध हा सकारात्मकतेचं एक माध्यमच आहे. आणि ज्यांनी त्रास दिला त्यांनाही क्षमा करायची आहे, कारण क्षमा म्हणजे कर्जमुक्तीचं दार आहे. अन्न खाताना स्वामीचं स्मरण करा. स्वामी समर्थ म्हणत पहिला घास घ्या. दर आठवड्यात एक दिवस स्वामींची सेवा करा. शक्यतो गुरुवारी स्वामींची सेवा करा. मंदिरामध्ये गरिबांना अन्नदान किंवा प्रार्थनेत काहीतरी करा, पण सेवा नक्की करा. आणि आपली वाणी शांत ठेवा. बोलण्यातून निर्माण होणारी ऊर्जा चांगली असेल तर संकट दूर राहतात. स्वामी म्हणतात, भक्ता, मी तुझ्या घरात आहे. जर तू मन शांत ठेवशील तरच माझं दर्शन तुला घेता येईल. संकट आलं की स्वामी समर्थ आपल्यासोबत असतात हे विसरू नका. ते नेहमी म्हणायचे, भक्ता, माझं नाम घेऊन जो स्थिर राहतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. मग तुम्ही कितीही अडचणीत असाल ते फक्त मनात ठेवा, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. रात्र काळी असेल पण पहाट नक्की येते. तसंच संकट मोठं असलं तरी शेवटी स्वामींची कृपा त्यावरती विजय मिळवतेच. म्हणून आजपासूनच ठरवा, घाबरण्याऐवजी प्रार्थना करायची, रडण्याऐवजी स्वामींचं नाम घ्यायचं आणि तक्रार करण्याऐवजी कृतज्ञ राहायचं. जो संकटात शांत राहतो तोच स्वामींच्या स्वरूपात असतो.
त्यामुळं मंडळी, संकट आलं की हे वाक्य लक्षात ठेवा, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. संपूर्ण श्रद्धेने, प्रेमाने आणि आत्मविश्वासानं म्हणत राहा, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण आज या मंत्राचा 11 वेळा जप करूया. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सुरू करूया आपल्या नामस्मरणाला. ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी. अशाच नवनवीन माहितीसाठी, व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद.